विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका नवीन आणि फार सुंदर अशा मनोरंजनात्मक खेळाला सुरुवात करीत आहोत. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली येथील विद्यार्थी, इयत्ता पहिली व दुसरीतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असे आपण मिक्सअपमध्ये ठेवलेले आहे, मिंगलिंगमध्ये. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, या खेळाचं नाव आहे जम्पिंग जपांग कॉम्पिटिशन. काय खेळाचं नाव? ओके, जम्पिंग जपांग कॉम्पिटिशन. आणि या कॉम्पिटिशनमध्ये इकडे काही आमचे विद्यार्थी आहेत, तुम्हाला शेअरिंग करायला पहिल्या वर्गातील काही विद्यार्थी ठेवलेत आणि तुमच्या दोन विद्या म्हणजे दोन्ही संघावर निरीक्षण करण्यासाठी इकडे कुमार तेजस आहे आणि इकडे कुमार अंश आहे. ए ग्रुपचं प्रतिनिधित्व करताय अंश आणि बी ग्रुपचं प्रतिनिधित्व करताय कुमार तेजस. तर तुम्हाला काय करायचं आहे या खेळामध्ये, समोरचं ज्या विद्यार्थ्यामध्ये जसं तेजसचा जो ग्रुप आहे त्याकडे आहे ग्रीन बॅरियर आणि तेजसचा जो ग्रुप आहे त्याच्याकडे आहे ऑरेंज बॅरियर. ठीक आहे ना. तुम्हाला काय करायचं आहे, जागेवरून लांब उडी मारायची आहे, लॉंग लॉंग जंप. आणि लॉंग जंप मारल्यानंतर तो बॅरियर तुम्हाला पुढे तिथे ठेवायचा आहे. ठीक आहे. परत जाताना मागच्या विद्यार्थ्याला टाळी द्यायची, टाळी दिल्यानंतर तो पुन्हा धावत येईल त्या बॅरियरपर्यंत आणि मग तो बॅरियर परत स्वतः लॉंग जंप मारून पुढे नेऊन ठेवेल. जो संघ सगळ्यात जास्त लांब बॅरियर नेईल त्या संघाचा विजयी संघ म्हणून त्याला आपण घोषित करूया. So are you ready to play this game? आवाज नाही निघाला, जेवण व्हायचं आहे म्हणू नका, पेपर झाला फक्त. Are you ready to play this game? Okay, चला तर मग मी तुम्हाला आदेश देईल, वन टू थ्री स्टार्ट म्हटलं की तुम्हाला सुरुवात करायची. ठीक आहे. Okay, one two three start. असं, वा, व्हेरी गुड. या टाळी द्या पटकन, धावायचं नाही फक्त. हा, ए धावू नाही तसं, जंप मारायचं फक्त, only jump. Very good Nishit, very good Aryan. या पटकन टाळी द्या, धावत या. व्हेरी गुड, या पटपट. शाबाश शाबाश. चला या, समोर आला पाहिजे तुमचा सगळ्याचा, सगळ्यात जास्त पुढे ज्यांचा बॅरियर येईल तो संघ विजेता. असा या पुढे पटकन. येस येस, अरे तसं नाही दर्शन, मागे मागे मागे, एक दे, तिथून तिथून मार उडी, तिथून मार. येस, असं डबल उडी नाही, सिंगल उडी फक्त. अरे तसं नाही, चलो चलो पीछे हो जा, पीछे हो जा, ये लवकर, हा समोर मार उडी मार. असं, हा अशी उडी मारायची आहे. चला या पटपट लवकर, शेवटचा स्पर्धक राहिला, या पट्ट पट्ट.
चल ये प्रसिद्ध, एकच उडी मार. असं ठेव, असं झालं झालं. या या पुढे कोण जिंकला बघू आपण. बघू कोणाचा बॅरियर पुढे आलेला आहे. कोणाचा बॅरियर पुढे आला? ऑरेंज, ऑरेंज बॅरियर, ऑरेंज संघ विजयी.